मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माजी नगरसेविका श्रीमती उषाताई अशोकराव शेळके यांच्या हस्ते सप्तशृंगी मातेची आरती. सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने आरतीचा मान माजी नगरसेविका श्रीमती उषाताई अशोकराव शेळके यांना देण्यात आला होता. यावेळी सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांच्या सौभाग्यवती सौ रूपाली धीरज शेळके यांच्या हस्तेही आरती करण्यात आली. सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने सातपूर विभागातील व नाशिक शहरातील विविध मान्यवरांना आरतीचा मान देण्यात येतो. कालच्या आरतीचा मान माजी नगरसेविका श्रीमती उषाताई अशोकराव शेळके व सौ रूपाली धीरज शेळके यांना देण्यात आला होता. तर जुन्या कॉलनीतील ओंकारेश्वर महिला मंडळ येथेही सौ उषाताई शेळके व सौ रूपाली शेळके यांच्या हस्ते आरती करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके यांनी या प्रभागामध्ये मोठे काम उभे केले आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी धीरज शेळके हे प्रयत्न करणार असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी शेळके कुटुंबातून उमेदवारी करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने सातपूर कॉलनी, सातपूर गाव, स्वारबाबानगर, प्रबुद्धनगर, कामगारनगर या भागातील मंडळांमध्ये धीरज शेळके यांना बोलून आरतीचा मान देण्यात येतो. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी धीरज शेळके हे सक्षमपणे पुढे येत असल्याचे त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितले आहे.
नेहमी मंदिरासाठी त्यांची अखंड अशी तळमळ आणि धडपड चालू असते. असे आमचे आजचे आरतीचे मानकरी प्रकाश भाऊ आणि वहिनी देखील इथं उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना देखील आमंत्रित करेल की प्रकाश भाऊ तुम्ही आणि वहिनी घेऊन तिथे येऊन थांबा.
तसेच आमचे चौवरी वहिनींचा सत्कार गायकवाड मावशी करतील, मी गायकवाड मावशीने देखील आमंत्रित आलेल्या आजच्या आरतीच्या मानकरींचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आई तुळजाभवानी, आई सप्तशृंगीचा आशीर्वाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.